नमस्कार शेतकरी बांधवांनो, सन दोन हजार चोवीस आणि पंचवीस रब्बी हंगामातील ज्या शेतकरी बांधवांचं पिकाचं नुकसान झालेलं होतं, अद्याप पीक विम्याची नुकसान भरपाई मिळालेली नाही, अशा सर्व शेतकरी बांधवांसाठी आनंदाचे आणि महत्त्वाचे अपडेट आहे. राज्य शासनाच्या माध्यमातून अशा सर्व शेतकरी बांधवांकरिता ज्या पीक विमा कंपन्या आहेत, या सर्व पीक विमा कंपन्याकडे मोठा निधी वितरित केला गेला आहे. आता कोणत्या पीक विमा कंपन्या आहेत आणि निधी किती मंजूर झाला आहे, किती निधी या पीक विमा कंपन्याकडे वितरित केला गेला आहे, याबाबतची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि माहिती व्यवस्थित समजून घ्या. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
मित्रांनो, तुम्ही आपल्या स्क्रीनवरती पाहत आहात हा नवीन शासन निर्णय कृषी विभागाने दिनांक सात जुलै दोन हजार पंचवीस रोजी निर्गमित केला आहे. या निर्णयानुसार रब्बी हंगाम दोन हजार चोवीस आणि पंचवीसमध्ये ज्याचं पीक नुकसान झालंय किंवा अजूनही पीक विमा नुकसान भरपाई मिळाली नाही, अशा शेतकरी बांधवांसाठी राज्य सरकारने मोठा निधी मंजूर केला आहे. या शासन निर्णयानुसार मंजूर झालेली एकूण रक्कम आहे दोनशे सात कोटी पाच लाख ऐंशी हजार सातशे शहात्तर रुपये. ही रक्कम थेट पीक विमा कंपन्यांना वितरित केली जाणार असून उर्वरित शेतकऱ्यांना लवकरच भरपाई मिळणार आहे. पीक विमा कंपन्यांनुसार वितरित केल्या गेलेली जी रक्कम आहे ती रक्कमसुद्धा आपल्याला या जी आरमध्ये स्पष्टपणे दिलेली आहे. भारतीय कृषी पीक विमा कंपनी सदोतीस कोटी सतरा लाख शहात्तर हजार नऊशे सहा रुपये इतका निधी या कंपनीला वितरित केला गेला आहे. नंबर दोन आहे चोलामंडल कंपनी, एकोणावीस कोटी बारा लाख चोपन्न हजार रुपये निधी या कंपनीला दिला गेला आहे. तीन नंबर आहे H D F C company, तेरा कोटी एकोणसाठ लाख चौऱ्याऐंशी हजार रुपये इतका निधी राज्य सरकारने या पीक विमा कंपनीला दिला आहे. नंबर चार आहे I C I C I Lombard company, या कंपनीला जी रक्कम दिली आहे चौतीस कोटी एकोणऐंशी लाख शहात्तर त्र्याहत्तर हजार रुपये दिले आहे. नंबर पाच आहे ओरिएंटल इन्शुरन्स कंपनी तेवीस कोटी, रिलायन्स जनरल इन्शुरन्स कंपनी आहे सहा कोटी, S B I general insurance company आहे सोळा कोटी, युनायटेड इंडियन इन्शुरन्स कंपनी आहे या कंपनीला दिले आहे तेवीस कोटी चौदा लाख साठ हजार रुपये. आणि नववी कंपनी आहे युनिव्हर्सल जनरल इन्शुरन्स कंपनी. या कंपनीला जी रक्कम दिली आहे तेवीस कोटी एकोणतीस लाख अठ्ठ्याहत्तर हजार रुपये इतका निधी. ही रक्कम फक्त रब्बी हंगामातील जे नुकसानग्रस्त शेतकरी बांधव आहेत, ज्यांना नुकसानग्रस्ताची भरपाई अद्याप मिळाली नाही किंवा बाकी शेतकऱ्यांना मिळालेली आहे आणि बाकी शेतकऱ्यांना मिळालेली नाही, अशा सर्व शेतकरी बांधवांसाठी ही वापरण्यात येणार आहे. मित्रांनो, या जी आरमधून स्पष्ट होते की ज्या शेतकऱ्यांनी अजूनही नुकसान भरपाई मिळाली नाही त्यांना आता लवकरच हप्ता थेट त्यांच्याच खात्यात मिळणार आहे. कारण या सर्व पीक विमा कंपन्याकडे राज्य सरकारने जो निधी पीक विमा कंपनी असेल किंवा कृषी विभाग असेल यांनी मागणी केल्यानुसार राज्य सरकारने हा निधी आता पीक विमा कंपनीकडे वितरित केला आहे. म्हणजेच लवकरच आता उर्वरित शेतकरी बांधवांना या हंगामातील लाभ लवकर दिला जाईल अशी आपण आशा करूया. हा अपडेट आपल्या सर्व शेतकरी बांधवांपर्यंत नक्की पोहोचवा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा आणि इतर गरजू शेतकऱ्यांना शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शेतकरी.